नमस्कार, मी मेघा वनारसे सन संस्कृती व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं की लग्नाची बैठक आणि त्यासाठी पूर्वतयारी आणि त्याचं नियोजन कसं करायचं. लग्नाच्या बैठकीनंतर सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आणि कार्यालय निवडीच्या अगोदरचा सगळ्यात अतिशय महत्त्वाचा टप्पा म्हणजे लग्नाचा मुहूर्त काढणं. लग्नाचा मुहूर्त काढण्यासाठी गुरुजींकडून आपल्याला त्याच्या संबंधित संपूर्णपणे माहिती घ्यावी लागते. आता मुहूर्त म्हणजे काय? मुहूर्त म्हणजे तिथी, वार, चरण, नक्षत्र आणि योग हे पाचही अंगे ज्या काळी शुभ असतील त्या कालावधीला शुभ मुहूर्त असे म्हणतात. ह्या सगळ्याचा मिलाप करून गुरुजी आपल्याला वधूवराच्या वैवाहिक जीवनासाठी कोणता कालावधी योग्य आहे त्याचा मुहूर्त देतात. हा मुहूर्त घेताना आपल्याला lagnavidhi, सप्तपदी, त्याच्यानंतर सीमांत पूजन, गृहप्रवेश, सत्यनारायणची पूजा, गर्भदान संस्कार, जागरण गोंधळ वगैरे ह्या सगळ्या विधीचा लग्नातल्या आपण गुरुजींकडनं विधी घेतो. त्यानंतर आपल्याला लग्ना अगोदरचे जे विधी करायचे आहेत त्यासाठी सुद्धा गुरुजींकडनं मुहूर्त घ्यावे लागतात. लग्ना अगोदरचे विधी कोणते? तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मुहूर्त काढावा लागतो. त्यानंतर कुलदैवतासमोर जो ठेवायला पत्रिका पूजनाचा जो कार्यक्रम असतो तो मुहूर्त आपल्याला काढावा लागतो. त्यानंतर देवब्राह्मण, सवाष्ण किंवा देवकार्य, प्रत्येकाकडे देवक असे वेगवेगळे शब्द वापरले जातात त्याला, परंतु त्यासाठी आपल्याला मुहूर्त काढला जातो. गुरुजी आपल्या परिचयाचे असतील, नेहमीच्या संपर्कातले असतील तर आपल्याला त्यांची पौराहित्याची पद्धत माहीत असते, त्यामुळे आपल्याला त्यांच्या कार्यनियोजनाची सुद्धा कल्पना असते. जर गुरुजी नवीन असतील तर त्यांचं पौराहित्य आणि कार्यनियोजनाची पद्धत त्यांच्याकडनं समजून घ्यावी. अनेकदा गुरुजी हे पौराहित्य करत असताना, हे विधी करत असताना त्यामागचा अर्थ, संकल्पना, त्यामागची भावना ही वधूवराला आणि उपस्थित सगळ्यांना सांगतात. त्यामुळे काय होतं की ते सगळे विधी करत असताना त्याचा अर्थ समजून उमजून केल्यामुळे तो जास्त भावना गुंतून केला जातो. उपस्थितांबरोबर समूह प्रार्थना घेतली जाते गुरुजींकडनं. त्या समूह प्रार्थनेमध्ये सगळ्यांचे आशीर्वाद मिळतात आणि गुरुजींची जर ही प्रगल्भता चांगली असेल तर त्यांच्याबरोबर बाकी सगळ्यांचे उपस्थितांचे एक चांगले असे संबंध सुद्धा दृढ होतात.
तर अशा रीतीने आपण आपल्या संपूर्ण कार्यविधीसाठी गुरुजींची नियुक्ती करायची, त्यांना त्याबद्दल सांगायचं. जर त्यांचा सगळ्या ह्याच्यासाठी तारखांचा आणि ह्याचा व्यवस्थित मेळ बसत असेल तर मग त्यांना त्यांचं ह्या सर्व विधींसाठी मानधन काय आहे, त्यांना काही त्याच्यातली ॲडव्हान्स रक्कम द्यायची का, त्यानंतर त्यांची दक्षिणा काय असते, किती गुरुजी त्यांच्याबरोबर येणार आहेत, जे आपल्या संपूर्ण विधीसाठी साहित्य लागणार आहे ते बरेचदा गुरुजी स्वतः घेऊन येतात, बरेचदा ते साहित्य आपल्याला आणायला सांगतात किंवा काही साहित्य ते आणतात, काही आपल्याला त्याची पूर्वतयारी करावी लागते. तर हा सगळ्याचा त्या वेळेला आपण व्यवस्थित त्यांच्याकडनं ते सगळं विचारून घ्यावं. ह्या सगळ्याचे व्यवस्थित नोंदी ठेवाव्यात आपल्याकडे, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर त्या टाकाव्यात. त्यामुळे कसं होतं की बाकीच्या सगळ्यांना सुद्धा या नियोजनामध्ये व्यवस्थित सहभाग घेऊन सहकार्य करता येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गुरुजींच्या वेबसाईट असतात आजकाल, त्यांचे व्हॉट्सअपचे नंबर्स असतात, तर हे सुद्धा आपण घ्यावेत. बरेचदा हे कार्य करत असताना परंपरा, कुलाचार किंवा जे काही धार्मिक विधी असतात त्याबद्दलच्या आपल्या मनामध्ये शंका असतील किंवा त्याच्याबद्दलचे विशेष अर्थ जाणून घ्यायचे असेल आपल्याला, तर आपण गुरुजींशी केव्हाही संपर्क साधू शकतो. अशा रीतीने आपल्या विवाह बैठकीनंतरचा कार्यनियोजनाचा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा जो असतो मुहूर्त काढण्याचा, तर तो असा गुरुजींच्या सहकार्याने आपण करून घेऊन कार्यालय निवडीसाठी आणि निश्चितीसाठी एक महत्त्वाच्या टप्प्यात आपण पुढे जातो आहोत. गुरुजींकडनं विवाह मुहूर्त काढलेला आता आपला हा संपूर्ण भाग झालेला आहे. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.